नमस्कार, मी प्रमोद सस्ते, प्रगतीचळवळ यूट्यूब चॅनलच्या दर्शकांचे पुनश्च आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. सर्वांना गुड मॉर्निंग, सुप्रभात. आणि सर्वात महत्त्वाचं, पाऊस पडल्यामुळं पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक क्लीन वातावरण, स्वच्छ हवा आणि एक फ्रेश माइंड हे मला वाटतं सर्वांचं तयार झालेलं आहे. आजची जी सकाळ आहे, या सकाळ सकाळी मी जसं पाठीमागं बोललो की मराठा आरक्षणावरती आपण एक मालिका तयार करतोय. महाराष्ट्रातील जे समाजकारण आहे, राजकारण आहे, संस्कृतीचा वारसा आहे, या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या या पावसानं ज्या आहेत स्वच्छ केलेल्या आहेत. रोज नवनवीन घटना घडतात आणि जुन्या विषयाकडे दुर्लक्ष होऊन आपण नवीनच वेगळ्या विषयाकडे आपलं लक्ष केंद्रित होतो. नेहमीप्रमाणे आपण जर बघितलं, ह्या पावसाचं खूप अतिशय छान फ्रेश वातावरण आहे, पाऊस पडलेला आहे, ओढे नाले वाहत आहेत, नद्यांचं जे साठलेलं पाणी होतं ते आता वाहतं होणार आहे, ते समुद्रापर्यंत जाईल. अनेक ठिकाणी कारखानदारीमुळे जे प्रदूषित पाणी ओढ्या नाल्यात सोडलं जातं, नदीपर्यंत जातं, ते पाणी समुद्रापर्यंत ह्या फ्रेश पाण्यामुळे क्लीन होऊन जाईल. अनेक गोष्टी आहेत आणि निश्चितपणे नुकसान जे झालं आहे ते जे आंबा व्यापारी आहेत, जे स्टॉक ठेवतात, ज्यांची फळं विक्रेते आहेत, त्यांच्या फळं विक्रीवरती निश्चितपणे ह्या पावसामुळं दरावरती परिणाम झाले. ही एक दुःखदायक घटना आहे. अनेक पिकांचं जरी नुकसान झालं असलं तरी अनेक शेतकरी सुखावलेले आहेत की कमीत कमी पावसामुळे त्यांना पिके घेता येणार आहेत. दुसरीकडे आता शैक्षणिक वातावरण जे आहे, मुलं पूर्णपणे घरी सुट्टीचा आनंद घेत आहेत, एन्जॉय करतायत, स्वतंत्र म्हणजे स्वातंत्र्याचा अनुभव करतात. आता अलीकडच्या काळामध्ये आपण पाहतोय की आधुनिक जीवनशैलीमध्ये मोठ्याही व्यक्तींना, आता हगवणे प्रकरण आपण बघितलं, वैष्णवी हगवणे, स्वातंत्र्य आणि स्वैराचार ह्या दोन्ही वेगवेगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या वैष्णवी हगवणे प्रकारात दिसून येतात. आज 51 तोळे सोनं, फॉर्च्युनर गाडी, चांदीची ताटं अशा पद्धती हुंडा देणं ही एक कल्चरल विषय असू शकतो का? आज आधुनिक युगामध्ये हुंडा देणं, हुंडा घेणं हे कायद्याने जरी गुन्हा असेल तर ते घडतंय आणि त्या गुन्ह्यातनं आणखी नवीन गुन्हे उदयास येतात. वर्चस्ववाद की एखाद्याची सून नांदवायची असेल तर 2 कोटीची खंडणीची मागणी, घरात मानसिक त्रास, शारीरिक त्रास, मुळातच कुटुंब संस्थेला हे अतिशय हानिकारक गोष्ट जी आहे ते वैष्णवी हगवणे हिच्या हत्येमुळे एक नकारात्मक संदेश संपूर्ण समाजामध्ये पसरला. परंतु सकारात्मकही संदेश आहेत. अनेक कुटुंब अतिशय आदर्शवत आहेत, एकमेकावरती नवरा बायको प्रेम करणारे असतात. हेवे दावे, व्यक्तिद्वेष आणि भांडणे हे तात्पुरती असतात. एवढ्या टोकाच्या भूमिका मुळातच काय होतंय की माणसाला अलीकडच्या काळामध्ये पोटापेक्षा जास्त खायला मिळालं की असले उद्योग सुचतात. आज ग्रामीण भागामध्ये परिस्थिती अशी आहे की शेतामध्ये काम करण्यासाठी शेतमजूर मिळत नाहीत. आणि दुसरीकडे आपण सिटीमध्ये हे परिस्थिती बघतो की ह्यांना असे उद्योग सुचतात. राजकीय लोकांच्याच घरात असे मस्त्या जास्त आलेल्या आहेत. त्या वस्तुस्थिती अशी आहे की अलीकडच्या काळामध्ये अनेक प्रशासकीय योजना ज्या आहेत, शासकीय योजना आहेत, लाडकी बहीण योजना असो किंवा अनेक गोष्टी आहेत, पैसा मुबलक मिळतोय, अन्न पाणी जे आहे ते व्यवस्थित तिथे टायमिंग ते कष्ट न करता सगळ्या गरजा भागत असतील. आज मोबाईल रिचार्ज एका एका घरामध्ये हजारो रुपयाचे लागतात, ही वस्तू आहे. डिश रिचार्ज जर बघितलं तर 100-500 रुपयाचा जातोच. मग एवढं महिन्याचं उत्पन्न प्रत्येक घरामध्ये आहे का? आज तीन स्तर आहेत. अतिशय गरीबातला गरीब स्तर आहे ज्याचं मासिक उत्पन्न 10 ते 20 हजाराच्या पेक्षा जास्त नाही आहे. आणि दुसरा स्तर मध्यमवर्ग जर बघितला तर 2 ते 3 लाखापर्यंत त्याचं उत्पन्न आहे. तिसरा स्तर जर बघितलं तर कमीत कमी कोटीच्या घरात त्यांचे मासिक उत्पन्न आहे. असे तीन स्तर समाजामध्ये खूप मोठी आर्थिक विषमता या समाजामध्ये निर्माण झालेली आहे. खूप मोठी आर्थिक दरी घराघरामध्ये, शेजाऱ्या शेजाऱ्यामध्ये का निर्माण झालेली आहे. ह्याची कारणं आहेत, ह्याची कारणं अनेक आहेत. मुळात संकुचित प्रवृत्ती ही प्रत्येक व्यक्तीमध्ये निर्माण झाल्यामुळंच सामाजिक सुलभता म्हणजे एकमेकाबद्दल सामाजिक व्यापकता बघण्याचं व्यापक दृष्टिकोन संपल्यामुळे फक्त मी, मला आणि माझंच ह्यामध्येच प्रत्येक व्यक्ती गुंतलेली दिसते. आणि ही संकुचित प्रवृत्ती निर्माण झाल्यामुळंच असामाजिक तत्व ही तोंडवर वर काढत आहे आणि त्याचंच प्राबल्य मुख्यतः समाजामध्ये भांडवलशाहीच्या स्वरूपात, विकृत गुन्हेगाराच्या स्वरूपात आपल्याला पाहायला रोज मिळत आहे. ही विकृत गुन्हेगारी वृत्ती, ज्याच्याकडं पैसा मुबलक आहे, इन्कम सोर्स जे आहेत ते अनाधिकृतरित्या, म्हणजे आज मुलांच्याच तरुण मुलामुलींचे जे प्रश्न बघितले आपण तर चंगळवाद हा साहजिकरित्या त्यांच्यामध्ये खूप बळावला आहे. मला आठवतं, मी माझी जी पिढी आहे, माझ्या वडिलांची जी पिढी आहे, त्यावेळेस 1 रुपया कसा कमावला जातो हे अनुभवातून शिकवलं जायचं. बघ, हा अनुभव, हा जो पाठीशी शिक्षणाचा वसा होता, अनुभवातून शिक्षणाचा वसा, आज शिक्षण व्यवस्थेची आपण अवस्था बघू शकतो. शिक्षण व्यवस्था ही फक्त कागदावरती राहिलेली आहे. त्याच्यातनं फक्त सर्टिफिकेशन मिळवायचं, एखादा रोजगार मिळवायचा, इथपर्यंत शिक्षण व्यवस्था जी आहे त्याचं अस्तित्व जर राहिलं असेल, मी म्हणत नाही की शिक्षण व्यवस्थेमध्ये सुद्धा संपूर्ण तळाला गेलेले आहे. अनेक चांगले शिक्षक आहेत त्याच्यामध्ये, अनेक चांगली चांगली लोक काम करणारे आहेत, त्याच्यामध्ये पालकांचा सहभाग असो, समाजाची जी संकुचित वृत्ती आहे, ह्याची खूप मोठी हानी या शिक्षण व्यवस्थेला बसते आहे. अतिशय चांगले लोक, जे प्रामाणिकपणे काम करणारे लोक आहेत, जे तळमळीनं काम करणारे लोक आहेत, जे चारित्र्यसंपन्न लोक आहेत, जे पैसा सर्वोच्च न मानणारे लोक आहेत, असे लोक समाजामध्ये खूप आहेत. परंतु प्रतिष्ठेचे निकष जे आहेत, मी पाठीमागं एक लेख लिहिला होता, मला वाटतंय 2012 साली, की प्रतिष्ठेचे निकष बदललेले आहेत.
आज पूर्वीच्या काळी एखाद्या गावगाड्यामध्ये 18 पगड जातीतला एखादा म्हणजे पाटील कुणाला म्हणायचं, पाटलाची एक व्याख्या होती. तो पाटील जो होता तो समाजात प्रतिष्ठित कसा होता याची एक व्याख्या होती. तर तो घरातला कारभार आहे, त्याच्या पूर्ण कुटुंब जे आहे ते त्याचं ऐकत होतं, तो चारित्र्य संपन्न होता. म्हणजे वैष्णवी हगवणेचा सासरा जो होता तसा तो नव्हता. म्हणजे एक कन्सेप्ट जो होता, तर निळू फुलेंनी त्या कन्सेप्टवरती पाणी फिरवलं हा वेगळा विषय, परंतु एक आदर्श व्यक्ती जी होती गावगाड्यात ती पाटील होती. ती पाटील चारित्र्य संपन्न होती, जे बोलत होती ती कृतीतून दिसायचं, म्हणजे त्याच्या शब्दामध्ये राम होता. महत्त्वाचं त्याची विचारसरणी ही उच्च आणि प्रगल्भ होती, दूरदृष्टिकोन असायचा, तो एक पत्नी होता. अनेक गोष्टी आहेत ह्याच्यामध्ये, जी मूल्य होती ती वैयक्तिक, सामाजिक आणि राजकीय मूल्य त्या व्यक्तीमध्ये दिसून येत होते. एक गावगाड्यामध्ये आदर्श व्यक्तिमत्व हे पाटील असायचं. आता आजचा पाटील जर आपण बघितला तर ह्याच्या विपरीत येतो. नुसतं पाटील लावून घेतलं म्हणजे कुणी पाटील होत नाही. मुळातच आपण कष्ट म्हणजे श्रमप्रतिष्ठेला महत्त्व देणारा तो पाटील होता. अलीकडच्या काळामध्ये मी मगाशीच ज्या पद्धतीनं बोललोय की आज गावाकडे शेतामध्ये मजूर का मिळत नाही, त्याचं कारण आहे की 1-2 एकर शेतकरी असेल, 3-4 एकर शेतकरी असेल तर तो शेतीचा मालक त्या मजुराकडे पाहण्याचा दृष्टिकोन अतिशय हीन असतो. मग तो मराठा समाजाचा असो, माळीचा असो, धनगर असो, तेली असो, कुणीही असो, आज त्याच्या शेतामध्ये कामाला येणारी महिला तिच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन, त्याच्या शेतामध्ये येणारा जो मजूर आहे तिच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन जर अमानवीय असेल, विकृत असेल तर ती महिला, तो मजूर परत त्याच्या शेतामध्ये कामाला येत नाही. दुसरीकडे अशी तक्रार होते शेतकऱ्यांकडनं की त्या महिला असो किंवा मजूर असो, ते 11 वाजता येतात, 5 वाजेपर्यंतच काम करतात. म्हणजे एखाद्या ऑफिसरसारखं येणार, ते काम करणार आणि फक्त पैसे घेऊन जाणार. त्या कामाचा जो मोबदला आहे त्या मोबदल्यापुरतं सुद्धा त्याच्याकडनं ते श्रमदान होत नाही. अशा पद्धतीची तक्रार जी आहे ती शेतकऱ्यांकडनं अलीकडच्या काळात सूर म्हणजे त्यांचा सूर आहे. परंतु वस्तुस्थिती अशी आहे की काळानुरूप जर बघितलं तर शासनाच्या अनेक योजना, ज्यामुळं अन्न सुरक्षा योजना, त्यांना आठवड्याचं अन्न जे आहे धान्य आहे, ठराविक योजनांचा फायदा होतो, आज घरकुल उपलब्ध होतात, त्यामुळं त्या कुटुंबांना आरामशीर घरकुल आहे, त्यांच्या गरजा ज्या भागतात, त्या गरजा भागल्यानंतर ते तुमच्या शेतामध्ये येऊन लाचार कसे असू शकतील? म्हणजे त्यांना तुम्ही जर लाचार समजत असाल, शेतकऱ्यांना माझा हाच प्रश्न आहे की ती व्यक्ती जर तुमच्या शेतामध्ये काम करत असेल तर तिला लाचार समजणं मला वाटतं हे अतिशय दुर्दैव आहे.
एखाद्या मजूरचा सन्मान जो आहे, त्याची आत्मप्रतिष्ठा, आत्मसन्मान जो आहे तो न दुखावणं, मला वाटतं हे प्रथम कर्तव्य तुमच्याकडे येणाऱ्या मजुराला. आपण बघतो अगदी कॉर्पोरेट जगतामध्ये सुद्धा बघा की 8 ते 10 तास काम करणाऱ्या महिला असो, एखादा त्यातला कर्मचारी असो, यांना जर तुम्ही आत्मसन्मान दुखावणारी वागणूक दिली तर तिथे सुद्धा ते कर्मचारी काम मनापासून करत नाहीत, ते त्या संस्थेला 100% डेडिकेशन देऊ शकत नाहीत. तसंच शेतामध्ये सुद्धा ते येणाऱ्या मजूर आहे, येणारी महिला जी आहे ते 100% डेडिकेशन देणारच नाही. वस्तुस्थिती अशी आहे की एकमेकांना सन्मान करणं, एकमेकाचा सन्मान करणं हे मला वाटतं आज सामाजिक गोष्ट आहे. ती सामाजिक गोष्ट हरपली आहे आणि असामाजिक तत्व म्हणजे संकुचित प्रवृत्ती ही बळावल्यामुळं हा समाज पूर्णपणे दुभंगलेला आहे. ज्या संस्था आज आपण बघा, म्हणजे मी अतिशय गौरवानं उल्लेख करेल की फलटणमध्ये गोविंद दूध डेअरी म्हणून आहे. या ठिकाणी 4 ते 5 हजार कामगार काम करतात. त्यांच्या श्रमाचं मूल्य अगदी कॉन्ट्रॅक्टमध्ये काम करत असतील तर 10 ते 12 हजार रुपये ते महिना कमवतात. आता केंद्राचा कायदा आहे की प्रत्येक मजुराला ॲक्च्युली 15,000च्या आत पगार नाही मिळाला पाहिजे. म्हणजे ते कटिंग, ESIC वगैरे सगळ्या गोष्टी करून, कटिंग करून त्यांच्या हातात 10-12 हजार मिळत असतील तरी ते समाधानकारक आहे. अनेक संस्था आहेत, म्हणजे गोविंद दूध डेअरीज मी म्हणत नाही, गोविंद प्रायव्हेट लिमिटेड म्हणत नाही, परंतु अनेक प्रायव्हेट संस्था अशा आहेत की जिथे त्या कामगारांना सन्मानजनक वागणूक दिली जाते, त्यांचा वेळची वेळेला त्यांना त्यांचं मानधन जे आहे, त्यांचा पगार जो आहे तो दिला जातो आणि समाजातही त्यांना ती त्या पद्धतीनं वागणूक मिळत असते. त्यामुळे अनेक संस्था या पूर्ण महाराष्ट्रामध्ये व्यवस्थित चाललेल्या आहेत. दुसरीकडे ज्या ठिकाणी मजुरांचं शोषण होतं, महिलांचं आर्थिक शोषण होतं, आता आपण कॉर्पोरेट जगतामध्ये बघतो, अगदी आरोग्य विभागामध्ये मी आता अलीकडच्या काळामध्ये शासकीय आरोग्य विभाग जे आहेत किंवा खाजगीसुद्धा आरोग्य कर्मचारी आहेत, त्या ठिकाणी महिलांचं जे आहे ते आर्थिक शोषण किंवा शारीरिक शोषणाच्या घटना अलीकडच्या काळामध्ये ऐकवात मिळाल्या, पण त्या उघड झाल्या नाहीत. महिला ह्या आपल्या स्वतःला म्हणजे स्वतःची लाज, इज्जत ही चव्हाट्यावर येऊ नये ह्यामुळं काही घटना जरी घडल्या चुकीच्या तरी त्या कुठे बोलत नाहीत. पुरुषांचं मात्र वेगळा विषय आहे. पुरुषी मानसिकता ही आपल्याला माहितीच आहे. निश्चितपणे रोज नवीन टोपलं जरी मिळालं खायला तरी ते मागे पुढे बघत नाहीत, ही पुरुषी मानसिकता असते. पण महिलांच्या बाबतीत जर आपण बघितलं तर व्यभिचार काही महिला करू शकतात, परंतु 100% महिला तशा असतील अशातली काही शक्यता नाही. परंतु शारीरिक शोषण, आर्थिक शोषण हे प्रकार जे आहेत, जसे कॉर्पोरेट जगतामध्ये प्रशासकीय विभागामध्ये होतात, तसेच शेतीतील मजूर आणि महिला मजूर यांच्याही बाबतीत होत असतील.
हे नाकारता येत नाही. आणि त्यामुळेच अलीकडच्या काळामध्ये शेतकऱ्यांना मजुरांचं दुर्भिक्ष जे आहे ते वाढलेलं आहे. जो शेतकरी स्वतः कष्ट करून स्वतःची शेती पिकवतो त्याचीच खरी आता शेती राहिलेली आहे. मी पाठीमागच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं की महाराष्ट्रातलं जवळजवळ निम्म क्षेत्र हे शेत लागवडीखाली येणाऱ्या क्षेत्र म्हणून कमी झालेलं आहे. आणि दुसरीकडे आपण बघतोय की ह्याची अनेक कारणं आहेत की अनेक रोजगाराच्या संधीसुद्धा MIDC प्रकल्प आणि रोजगार मिळतात, त्यामुळेच मला वाटतं बराचसा वर्ग जो आहे तो विस्थापित झालेला आहे. तो विस्थापित वर्ग MIDC areas असो, पुणे मुंबई अशा सिटीज असो, तिकडे रोजगारासाठी जाताना दिसतो. त्याचमुळे विस्थापितांची संख्या वाढलेली आहे. दुसरीकडे उत्पन्नाची साधनं ही स्थानिक लेवलला म्हणजे ग्रामीण भागामध्ये जिथे विस्थापित झालेले लोक आहेत तिथून राहिलेला जो वर्ग आहे त्यांना उत्पन्नाचे साधनंसुद्धा कमी झाले आहे. फक्त प्रशासकीय योजनेवरती अवलंबून जगणारा घटक म्हणून ग्रामीण भागातल्या जनतेकडे पाहिलं जात होतं, परंतु वस्तुस्थिती तशी नाही आहे. आज आपण बघतो की सोशल मीडियावरती आज मुख्यमंत्री असो, उपमुख्यमंत्री असो, हे फक्त आणि अनेक मंत्री असो, फक्त इव्हेंटमध्ये बिझी दिसतात. प्रॅक्टिकली जी नीड बेस म्हणतो आपण, म्हणजे जी गरज आहे ती गरज न ओळखता अनेक योजना शासनाच्या ज्या आहेत राबवल्या जातात. आणि प्रत्यक्ष अंमलबजावणीचा जर आपण डाटा काढला, बघा तुम्ही आज 5 वर्षाचाच नाही तर इथून पाठीमागच्या 50 वर्षाचा आपण डाटा काढा, या 50 वर्षामध्ये किती योजना प्रॅक्टिकली 100% इम्प्लिमेंट झाल्या हा माझा प्रश्न आहे. आणि ह्या 100% इम्प्लिमेंट झाल्याच नाहीत याचा प्रत्यक्ष 100% फायदा प्रॉपर हा लाभार्थ्यापर्यंत, मुळातच लाभार्थी कोण आणि शासनाचा फंड कुठे खर्च झाला हा संशोधनाचा विषय आहे. आज महाराष्ट्र शासनावरती मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये जसं सांगितलं की 8 ते 10 लाख कोटीच्या घरात कर्ज आहे. महाराष्ट्राची ओळख ही कर्जबाजारी राज्य म्हणून तर आहेच, परंतु देशाचीही ओळख ही अब्जावधी कोटी रुपयाचं जे कर्ज आहे ते देशावरती आहे. म्हणजे आज ह्या भारत देशातील प्रत्येक नागरिक हा कर्जबाजारी ही खरी ओळख प्रत्येक नागरिकाची झाली आहे. मग ह्या विषयावरती कुठलाही प्रसार माध्यम, समाज माध्यम का बोलताना दिसत नाही? कुठलाही नेता ह्या विषयावरती का बोलताना दिसत नाही? आमदाराचे पगार बंद नाहीत, खासदाराचे पगार बंद नाहीत, त्यांच्या अनेकांच्या माझे आमदार खासदारांच्या पेन्शन्स बंद नाहीत, कॉन्ट्रॅक्ट्स आहेत राज्यातले, त्यांचा फंड, त्यांचे जे फाईल्स आहेत त्या व्यवस्थितरित्या पार पडून त्यांच्या कामाचा त्यांना मोबदला मिळत आहे. लाडकी बहिणीच्या खात्यात पैसे जमा होत आहेत, ठीक आहे, सगळं सुजलाम सुफलाम आहे, निश्चित नाही.
आणि हे नाही म्हणण्याचं धैर्य प्रत्येक नागरिकामध्ये सुद्धा नाही. आजार हा बळावल्यानंतर प्राथमिक स्थितीमध्ये असेल त्यावेळेस जर उपचार केला तरच ठीक आहे. निश्चितपणे तो आजार शेवटच्या स्टेजला गेल्यानंतर आपण जर प्रथम उपचार करणार असू तर मला वाटतं आपण खरेखरच मागासले आहोत. आणि आरक्षणाच्या विषयावरती खूप अतिशय गंभीर परिस्थिती आहे आणि ही गंभीर परिस्थिती निर्माण करणारी जबाबदारी व्यवस्था जी आहे त्या व्यवस्थेवरती बोलणारासुद्धा कोणी नाही. रिझर्वेशन पॉलिसी आता जात निहाय जनगणना ही टाचणी टोचवल्यामुळं हा जो फुगा पूर्ण महाराष्ट्रामध्ये उभा राहिला होता त्यातली हवा निघून गेलेली आहे. नेते बेरोजगार झालेत. प्रत्येक जातीचंच कार्ड वापरणारे जे नेते आहेत ते आता राजकीय पक्षांसाठी निरुपयोगी झाले आहेत. त्यामुळं माझी विनंती आहे की आपण कुठल्याही जातीचं प्रतिनिधित्व करणारा जो नेता आहे त्यानं जरा जपून राहा. निश्चितपणे तुमचा वापर संपलेला आहे, तुमची गरज संपलेली आहे, त्यामुळं आपण आपली काळजी घ्या. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जय महाराष्ट्र.